नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Digras express news bulletin. नगर परिषद दिग्रसच्या तत्कालीन मुख्याधिकारी माधुरीताई मडावी यांच्या विरुद्ध उच्चस्तरीय चौकशी करून कारवाई करा, दिग्रसच्या रवींद्र पवार यांची महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्याकडे मागणी. दिग्रस येथे मुख्याधिकारी पदावर रुजू असताना मुख्याधिकारी माधुरीताई मडावी यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना दोन खोटे अहवाल पाठविले व रवींद्र पवार यांच्या विरुद्ध चुकीचा आदेश पारित केला. तत्कालीन मुख्याधिकारी यांच्याकडून शासकीय अधिकाराचा मोठ्या प्रमाणात गैरवापर झाला. त्यामुळे त्यांच्या विरुद्ध उच्चस्तरीय विभागीय चौकशी सुरू करावी आणि शिस्तभंगात्मक कारवाई करावी, अशी मागणी रवींद्र पवार यांनी महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्याकडे केली आहे. तसेच तत्कालीन मुख्याधिकारी यांना त्यांच्या कार्यकाळात भ्रष्टाचाराद्वारे कोट्यवधी रुपये कमावण्यात आपण आडकाठी आणल्यामुळे त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना चुकीचे अहवाल सादर करून पूर्णपणे खोटा आणि अन्यायकारक आदेश जारी केला होता, असे रवींद्र पवार यांनी राज्यपाल यांच्याकडे दिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे.
नमस्कार, मी रवींद्र पवार, साई समर्थ नगरी दिग्रस येथे राहतो आणि माननीय श्रीमती माधुरी मडावी मॅडम यांनी माझ्या विरोधामध्ये दोन खोटे अहवाल आणि एक खोटा आदेश पारित केला होता आणि त्याकरिता मी माननीय जिल्हा सहआयुक्त, नगरपालिका प्रशासन, नगरविकास शाखा, जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ यांच्याकडे रीतसर अपील दाखल केली आणि त्या अपील दाखल केल्यानंतर जिल्हा सहआयुक्त साहेबांनी निर्णय माझ्या बाजूने दिला आणि मी जे आधी आपल्याला सांगितले की माझ्या विरोधात जे दोन खोटे अहवाल मान्य श्रीमती माधुरी मडावी मॅडम यांनी वरिष्ठांना पाठवलेत आणि एक खोटा आदेश जो पारित केला होता, त्यामध्ये त्यांनी असं लिहिलं होतं की माझ्या विरोधामध्ये माननीय विद्यमान दिवाणी न्यायालय, वरिष्ठ स्तर दारव्हा येथे एक केस दाखल आहे आणि खरं तर त्यांनी जो केस क्रमांक त्या दोन्ही अहवालात आणि त्या खोट्या आदेशात नमूद केला आहे, त्यावर आज रोजीपर्यंत कोणतीच केस दाखल नाही आहे. तर ज्या केस क्रमांकावरती केसच दाखल नाही आहे, त्यावरती दोन खोटे अहवाल आणि एक खोटा आदेश पारित करून माझ्यावरती माननीय श्रीमती माधुरी मडावी मॅडम यांनी अन्याय केला आहे, पक्षपात केला आहे आणि त्याच्या विरोधात मी माननीय राज्यपाल महोदय, माननीय महामहिम राज्यपाल महोदय यांना एक रीतसर विनंती दिलेली आहे, एक निवेदन दिलेलं आहे की मॅडमच्या विरोधात डिपार्टमेंटल एन्क्वायरीचे त्यांनी आदेश द्यावेत आणि त्यांनी हे आदेश दिल्यानंतर जी काही डिपार्टमेंटल एन्क्वायरी होईल, त्यामध्ये मी माझ्याजवळ जे काही पुरावे असेल ते पुरावे मी तिथे त्या डिपार्टमेंटल एन्क्वायरीमध्ये मांडेल.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या Digras express news bulletin ला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.